नमस्कार मित्रांनो, मी KOKANI MAYU KOKAN NISARG या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. सध्या कोकणात आपला आता मिरगाची राखण चालू आहे. तर आमचे एक घराची मिरगाची राखण ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आम्ही चाललो आता पाठारावर, म्हणजे एक रानात एकदम आमचा पाठार आहे, तिकडे जाणार आहोत राखण द्यायला. देवाच्या इथं आहे. ते कसं काय असतं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. या रोहन आहे, पप्पूदा, बाकी मंडळी पुढे गेलेत, हे बघा दिसते.
आम्ही आहोत.
बाकी आजोबा पंजोबा पुढे गेलेत, काका विकास सर्व. तर आपण बघूया आता हळूहळू, पाऊस पण थांबला आहे सध्या. ठीक आहे, पुढं बघूया आपण जाऊन कशा प्रकारे काय काय मेन म्हणजे तिथे जाऊन कोंबड्याचं देवाला द्यायचा असतो, तो तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. जाताना तुम्हाला व्ह्यू दाखवतो आमच्या कोकणात कसे काय आहेत पावसाळ्यातील. एकदम जबरदस्त हिरवागार रान माजलंय. गावारेडे असतील ते पण दाखवतो, पण नसतीलच. चला बघूया. हा बघा, हा आमचा भूतांबा आहे इथं बघू शकता तुम्ही. आता कशा रानात कशा भाज्या भेटतील तुम्हाला, रानभाज्या, टाकळा, भारगी, तुड्याच्या शेंगा.
अनु अनु आणि वड्या करणार आहेत काय?
इथं देव आंबा आहे आपला, बघू तुम्हाला.
वड्या करशील काय?
इथं देव आंबा आपला, हा बघा, हा देव आंबा आपला,
हा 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 हा.
लय ते सिनेमॅटिक करायला लागले.
हा बघ,
थांब, पुढे जाऊ नको.
ठीक आहे.
हा आपला देव आंबा आहे.
त्याला काय बोलू काय बंद केला.
आपला राहुल आहे, राहुल भाई, शॉर्ट व्हिडिओ
मास्टर नाही
मास्टर माइंड,
राहुल धामणे आणि ह्यो रोहन भाई.
मस्त हिरवागार.
मस्त ही रावांची काजूची बाग.
तू काय गोट्यात बोलू शकतोस राखण्याचा, जरा बोल बोल बोल.
काय बोलणार?
यांच्या घरातच राखण असते, आपलं मेन घर गोट्याताच इथं आहे.
अरे मी काय बोलणार?
बोल, काही बोल.
नाही नाही, अरे ते बघ, वयस्कर माणसं पुढे आहेत, त्यांच्याशी संपर्क साध आणि सर्व जाणून घे काय व्हिडिओ काय लागणार
वयस्कर माणसं पुढे आहेत.
हे त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया थांबा काय मध्ये.
तुला ते सांगतील बरोबर.
ठीक आहे, दाखव ए बाबा, कोंबडा बघा, हा बघा
आपण कोंबडा बघा,
थांब की, काढ की शॉर्ट घे आता. काढताना घे.
लाल तुऱ्यावाला
कोंबडा आहे, देवाला द्यायचा आपण.
आणि कोंबडा धरलेला आहे तो कोण?
हा, काढताना घे. त्याच्या पिशवीतून काढ. सुटला
सुटला ना, पकडायला जायला लागेल.
कोंबडा कापा.
रान माजलंय बघा. आता कसं लोकांकडे कसे गॅस आलेत ना, लोक काय लाकडाला येत नाही इकडं पाटरावर, त्यामुळे कसं रान जबरदस्त माजलंय. खाली बघून चाला रे,
इंगले बिंगले असतील.
इंगल्या बिंगल्यात दगड झालेत बुलबुलीत डायरेक्ट.
आणि हा डेंजर झोन आहे, इथं घवारडे वाघ डुकरं कधी
<laughs> हा इकडे डेंजर झोन, हा इकडं वाघ गवारेडे डुकर यांचा इलाका इकडे येतो सगळा. बघा असा उतार आहे सगळा.
वर्षात आम्ही इकडे एकदा येतो.
इथून कशी आपली आता पालखी पण आपली इकडूनच येते. आपली आहे ना खालच्या गावातनं पालखी इकडेच येते ह्याच रोडनी.
आम्ही
ते खाली आलेलं आहे आपण पाटरावर, अर्ध्यात कुड्याच्या शेंगा भेटल्यात.
मी पण काढायला
बारगीची पण भेटली तर काढा
मस्त भाजी होती, जवळा टाकलात ना मस्त एक नंबर खाण्यासारखी लायक आहे.
कुड्याच्या शेंगा. असं काय ना काहीतरी
गावचा हा रानमेवा.
खाण्यासारखे
एक खायचं असेल तर गावात तुम्ही या, कोकणात या, येऊन बघा आणि खाऊन बघा.
आमच्या पाटरावर या.
पाट्यावर या.
आमच्या पाटावर
मी चारच भेटल्या.
चारच भेटल्या झाल्या कुड्याच्या शेंगा.
चार भेटल्या
भेटतील खाली, खाली
चल चल बघू चल.
काय रे, मजबूत भेटल्या मला एक भाकरी आरामात झाली होती.
भेटतील. चला
हा
कुड्याच्या शेंगा जबरदस्त.
जबरदस्त भाजी.
हा बघा व्ह्यू बघा जबरदस्त.
एवढे भेटले पाहिजे रोज.
ओ हो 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 हो,
जबरदस्त व्ह्यू रे रवी मयूर, मस्त एक नंबर वाटतोय व्ह्यू रे.
जबरदस्त जबरदस्त, एक नंबर.
चला पुढे चला, पुढे अजून असे असे अनोखी अनोखी तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेल.
आता झरे बिरे खाली जायला लागेल रे तिकडं, झरे बिरे बघायला आपल्याला गाणीवर जायला लागेल.
हा
ते सांगायचं
किरव्या भेटल्या असत्या गाणीवर पण रात्रीच्या.
मला हे चप्पल घालून कोण बोल माझा मोबाईल मयूर आहे.
भारग्याची भाजी पण भेटते का कोण दाखवा.
ही भारगीची भाजी, गावचा रानमेवा, सगळ्यांनी या खायला.
भारग्याची भाजी जबरदस्त. आता तुम्हाला समजणार नाही भारग्याची भाजी कशी आहे, त्या गावातलाच माणूस पाहिजे, नाही तर काहीतरीच घेऊन जायचा.
हगून लागायचे.
भगवान लागायची होय. हे बघा जबरदस्त.
एक हप्ता घेतला, एक हप्ता घेतला.
हे बघा ही आपली प्लेस आहे, आपली राखण द्यायची देवाची जागा. हे बघा
लागेल आता.
थोडी साफसफाई चालू आहे.
राहुल जाईल
कर्दीनी
कर्दीची उडी घेतो.
कर्दी जो माजले आहेत मरणाच्या.
खाली पण आहे.
आणि वेल ओढायची.
गेला की ते वाद घेऊन काय होतं? वाद घेऊन काय होतं? भाजी आहे काय बघते.
आपण का देतात?
ह्याला विचारा ना, हे जर
हा सांगा सांगा
सांगा बाबा, सांगा.
भ्रू काय म्हणतात ते आपल्यापेक्षा.
तुम्ही सांगा.
पूर्वजांचे दादा आहेत आपल्याकडे, कोट्यादाचे पप्पा आहेत, अण्णा आहेत.
हा
अण्णा सांगा जरा काय,
सांगतील ना काय आहे ते.
ते पण सांगा, तुम्ही पण सांगा.
तुम्ही पण सांगा.
नाही नाही, पण आधी त्यांनी सांगितलं कसं आहे, म्हणजे कसं होतं शेवटी आपल्यापेक्षा मोठी ते आहेत ना.
दे
हे आता अंडा आहे, अंड वगैरे द्यायचं आहे देवाला.
आपलं काय पूर्वज इथं आलेलं आहे ना, सांगा ना, सांगा
सांगा.
सांगा सांगा
असंच सांगा तुम्ही, असंच आमचा काय पहिला पूर्वज म्हणून इथं आलेला आहे.
सांगा सांगा दादा तुम्ही.
राखण्याची.
हा पूर्वज इथं आले,
पूर्वजांपासून चालत आलेली प्रथा आहे आपली,
ते आजपर्यंत आज आजही चालू ठेवलेली आहे
प्रथा चालू आहे.
आजपर्यंत आणि पुढं पण चालूच राहावी.
प्रथा.
हा आणि मग चालूच आहे, ह्याच्या
हा
चालूच आहे, चालू ठेवावी.
पुढं पण असे मुलांनी पण चालू ठेवावी असं.
चला बाबीदा या.
या
रोवणं बघा लागले बघा. ये या रे.
मिरगाची राखण आहे. चला
लाकडाची
काय लाकडी नाही अण्णा, लाकडी नाही बघा
तीच निलानी होती परवा ना, हीच ना?
रोवण भेटलंय गोट्या त्याला.
कोणती आहे? ये या.
ते छत्री दाखव.
चला ये चप्पल काढा.
या या
ती चप्पल बाजू ठेव पुढे पुढे नको.
जा तिकडे पुढं जाऊ.
बाबीदा घे चला.
पुढं नको.
पान पान अण्णा काढ बाहेर. बघा एक खोबरं पडलं खाली.
त्या ऍडला बघा.
पानं कुठे आहेत?
ठीक
कोंबडा काढ.
खराब होणार.
हा भरपूर आहे. कुठेतरी चूक मारतील.
कोंबडाच्या आता देवाला द्यायचा आहे कोंबडा आपण.
खराब आहे ना कांदा?
एवढा आहे बघा कोंबडा.
खराब आहे. उभा कर, उभा कर, उभा कर. हा, थांब जरा थांब. तिकडे तो हे करतोय ना, हे करतोय ना.
झाला त्याला डोक्यावर घेऊन. झाला घेऊन.
झाला लोकांना घेऊन.
काहीच
ही घ्या, ही एकच घ्या कोणती
घरचो माणूस आहे.
उतरू. उडवतो.
ती छत्री ठेव काढून.
छत्री घ्या, छत्री.
या कोंबड्याच्या डोक्यात आली.
पाणी मारलं होतं त्याला.
हा, मारला नाही.
पहिल्या व्हिडिओत कोंबडा नको.
नाव करून घे आणि सर्वांची काय सांभाळ. सोडू की
जास्त मग इकडे घे.
सोड.
घेतले. सोड सोड.
ठीक आहे.
छत्री छत्री.
आण, ते. पानकोडे घेतो, घेऊया की.
पाऊस
पिशवी तर ह्याची टाकूया. ह्या पिशवी.
ही आहे ना पिशवी.
मग ही पिशवी घे.
नारळ बाकी
हा, तिच्यातच घे. बोल.
ना, त्याच पिशवीत ठेवूया. कोंबडा त्याच पिशवी. चला.
चला, राखण देऊन झालेली आहे.
अजून बाकी आहेत दोन.
शेंगा काढतोय राहुल, राहुल बाय. त्या बघ हातासमोर आहेत हा दोन. पाऊस पण आलाय. राखण देऊन झालेली आहे आपली. घराच्या दिशेने जायचं आपण. मस्तपैकी आंबा भेटलाय बघा, पठारावरचा आंबा, गोड जबरदस्त. कसा आहे राहुल?
एक नंबर.
एक नंबर. चला का ही आहेत चांदणीची पानं, ही बघा.
दिसत नाही काय?
तोडले तरी एवढा दिसत होता. आता इथे कापत होते.
ए बक्या, माझं नाव दिसत नाही तिकडे.
माझा मी कुठे गोट्यात आहे तिकडे आडवा.
अच्छे.
अच्छा.
लहान पोरांना 5-7 औषध
तो गाणं लावतो मस्त.
तुमची आपला तो स्विमिंग पूल आपला
खाल्लं मी. उचकीवरचं इंग्लंड धन्या डॉक्टरने टाकलं ना त्याला अर्धा तास बेशुद्ध मी.
तू नंतर ॲड कर. हे पण करू शकतोस ते, म्हणजे वरती नागरत होतो तेव्हा आजचं पण तो हे खेळ दिसला.
हा, ठीक आहे. मी मटन मटन टाकून आलो.
मटण घेशील ना तुझं?
निघा.
हे बाई तुमचा घे.
हा दे.
हा नाही. आयुष, राजू, राजू बैल, हा प्रणीत, म्हणजे आम्ही जेवढी पोरं होती तेवढी सगळी
तर आपली राखण्याची व्हिडिओ झालेली आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आता आलेलो आहोत घरी, पाऊस पण जोरदार आलाय.
ओवाळलेली आहेत. पण 3 मटका बिर्याणी घेतलेली आहे. किती?
भाज्या भेटल्यात भारगीच्या.
400-400 रुपयाच्या 3.
हे दाखव भारगीच्या भाग्या भाजी, पुड्याच्या शेंगा, ही पानं आहेत
पुढ्याच्या शेंगा पानं घेतली आहे समजा.
काय मयूरदा?
चवळची. बोल.
चला
चला
ओके चला,
झाला आता.
आता कशी वाटली?
चला आता आज
भेटू नंतरच्या विषयात.
पुढच्या वर्षी भेटू पुढच्या राखण्याला.
मेडका आणलाय.
लग्न लावून
आता पाऊस पण सुरू झालाय थोडा जरा छट करतो.
जरा काकड्या बिकड्या बघतोय त्याच्या आता गणपतीतनं उडवायला जरा बरं पडतील.
सफर करतोय सफर.
चला जेवायला या,
जेवायला या.
संध्याकाळी जेवल्या.
मटण आणि मस्त चिकन वडे रेमटवूया.
ते पण कोंबडी वडे.